शेतकरी बंधूंनो नमस्कार. पुन्हा एकदा नव्या व्हिडिओमध्ये मनपूर्वक स्वागत. शेतकरी बंधूंनो, मी आज केळेवाडी, तालुका संगमनेर येथील डाळिंब तज्ज्ञ सन्माननीय रखमाशेठ पाडेकर यांच्या डाळिंबाच्या बागेत आहे. पानगळीपासून आज 28वा दिवस आहे आणि आज तुम्ही बघू शकता या ठिकाणी बेडवर मल्चिंग म्हणून पाचट टाकायचं काम चालू आहे. तर आपण सन्माननीय रखमाशेठ पाडेकर यांच्याकडून माहिती घेणार आहोत. शेठ नमस्कार.
नमस्कार.
बागेत पाचट टाकायचं काम चालू आहे, तर पाचट टाकण्याचे काय फायदे आहेत याची थोडी माहिती द्या.
पहिला मुद्दा साहेब असं आहे, तण मरणार आहे.
हां हां
दुसरा मुद्दा ह्युमस वाढणार आहे. आणि त्याच्यामुळं जर पाणी पडलं तर 1-1.5 महिन्यांनी त्याचं पाचटाचं विघटन होत होत त्याच्यात ह्युमस वाढल्यामुळे सेंद्रिय कर्ब वाढणार आहे. याच्यासाठी आणि पाणी पण कमी लागणार आहे त्याच्यामुळं.
हां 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 तर शेतकरी बंधूंनो, अशा प्रकारे जर पाचटाचं जर मल्चिंग केलं तर ऑर्गॅनिक मल्चिंग आहे. तुम्ही जे प्लास्टिक मल्चिंग करताय त्याच्यापेक्षा कितीतरी पटीने हे अतिशय चांगलं आहे, हे फायदेशीर आहे. त्याच्यामुळे ऑर्गॅनिक कार्बन वाढणार आहे, ह्युमस वाढणार आहे, पांढरी मुळी वाढणार आहे, टेम्परेचर बॅलन्स होणार आहे. तसंच जे तुम्ही खतं वगैरे देणार आहे त्या खतासुद्धा बाष्पीभवन न होता ते पूर्णपणे झाडाला मिळणार आहेत. तसंच ते गवत उगवल्यामुळे जे काही खतं गवत घेतात थोडं 5-25% ते सुद्धा गवत न घेता पूर्ण झाडाला मिळणार आहे. तर अशा प्रकारे पाचटाचं मल्चिंग करणं डाळिंबामध्ये खूप महत्त्वाचं आहे. अधिक माहितीसाठी आपण सन्माननीय रखमाशेठ पाडेकर यांचा खाली नंबर दिलेला आहे, त्या नंबरवर तुम्ही डाळिंबविषयक अजून काही माहिती आपल्यास हवी असल्यास त्या नंबरवर संपर्क करू शकता आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा ही विनंती आहे. धन्यवाद.
The neon signs light up the night. Electric hearts in a city so bright.